महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
वोट चोरी विरोधात काँग्रेसची स्वाक्षरी मोहीम. भाजप सरकारच्या काळात निवडणूक आयोगाच्या माध्यमातून झालेल्या ईव्हीएम घोटाळ्यावर आणि बनावट मतदार तयार करून करण्यात आलेल्या कथित मतचोरीवर काँग्रेस खासदार आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी नुकत्याच एका पत्रकार परिषदेमधून ठोस पुराव्यांसह गंभीर आरोप केले. या खुलासानंतर संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली असून सामान्य नागरिकात भाजप सरकारविषयी संतापाची भावना निर्माण झाली आहे. ईव्हीएम घोटाळ्यामुळे देशातील गरीब, मागास आणि छोट्या प्रवर्गातील नागरिक सत्ता आणि लोकशाही प्रक्रियेपासून दूर ढकलले जात आहेत, अशी भूमिका घेऊन कर्जत तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी कर्जतच्या टिळक चौकात संविधान रक्षणासाठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिलेला असून शेकडो नागरिकांनी स्वाक्षरी करत आम्ही राहुल गांधींच्या सोबत आहोत असा ठाम विश्वास व्यक्त केला. या उपक्रमाचे नेतृत्व तालुका अध्यक्ष संजय गवळी यांनी केले. त्यांच्यासोबतच दीनानाथ देशमुख, डॉक्टर संतोष सदावर्ते, ॲडव्होकेट सूरज पंडित, संदीप सोनटक्के, आनंद देवळे, डॉक्टर संदीप पाटील, अनंत देवळे, पठाणचाचा, संतोष सुरवसे, सं विजय हरिश्चंद्रे आदी प्रमुख काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान जर मतदान प्रक्रियाच पारदर्शक नसेल तर लोकशाहीचा अर्थच उरत नाही. काँग्रेसचा हा लढा सत्यासाठी आहे. काँग्रेसकडून यानंतर राज्यभरात अशाच स्वाक्षरी मोहिमा राबवून भाजप सरकारचा या मुद्द्यावर निषेध करण्याचा निर्धार यावेळेस व्यक्त करण्यात आला.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज आम्ही या ठिकाणी एक तालुक्याच्या वतीनं स्वाक्षरी मोहीम राबवली आणि आज राहुल गांधींचे हात मजबूत करण्यासाठी आम्ही तळागाळात त्यांच्या सोबत आहोत. निवडणूक आयोगाने जो या देशाचा देशावर अन्याय करायला घेतला आहे, सर्वसामान्य नागरिकांवर अन्याय करायला घेतला आहे, त्यांना जनता कधी माफ करणार नाही. आणि निवडणूक आयोगाला चालवणारे जे भाजप सरकार आहे याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आज नरेंद्र मोदी हे सत्तेत बसलेले आहेत, ते निव्वळ मत चोरी करून बसलेले आहेत असा मी आज या ठिकाणी दावा करतो. देवेंद्र फडणवीस हे आज सत्तेत बसलेले आहेत मुख्यमंत्री म्हणून, तर मी आज त्यांचाही निषेध करतो की ते चोरी करून बसलेले आहेत. जर अशा पद्धतीने चोरीच्या आधारावर जर कोणी निवडून जात असेल तर नक्कीच लोकशाही सेफ नाही, लोकशाही ही धोक्यात आहे. आणि जर अशाच पद्धतीने या गोष्टी चालत राहिल्या तर तळागाळातला कोणताही माणूस हा कधीही लोकप्रतिनिधी होऊ शकत नाही आणि लोकप्रतिनिधी झाला नाही तर तो कधीच त्याच्या समाजाच्या, त्याच्या समूहाच्या, त्याच्या गटाच्या तो मागण्या पूर्ण करू शकत नाही. मागे पण आम्ही मोर्चा काढला, त्या मोर्चाच्या माध्यमातून सुद्धा मी सांगितलं की आम्ही जर ईव्हीएम जर बॅलेट पेपरवर झाली नाही तर ते आम्ही आमच्या पद्धतीने फोडू तोडू, भले आमच्यावर केस झाल्या चालतील. आजही पुन्हा सांगतो, बॅलेट पेपरवर इलेक्शन झालं पाहिजे, तरच आम्ही या देशामध्ये स्वस्थ बसू, अन्यथा हा जागृतीचा अग्नी आम्ही अखंड तेवत ठेवू. धन्यवाद.
भारताचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी गेल्या आठवड्यामध्ये जो अ, महाराष्ट्र, कर्नाटक, हरियाणा यासारख्या राज्यामध्ये जो मतदान चोरीचा अ, प्रकार घडला गेला, त्या विरोधात जो त्यांनी सर्व पोलखोल जी भारतीय जनता पार्टीच्या अ, सगळ्या अ, या मतदार चोरीची जी पोलखोल केली, त्या अ, पोलखोलीचा अ, विरोधामध्ये आज कर्जतमध्ये सह्यांची मोहीम अ, घेण्यात आली, जी राहुल गांधीजींना अ, पाठिंबा दर्शवण्यासाठी आज या शहरामध्ये अ, सह्यांची मोहीम घेण्यात आली आणि त्यांनी त्या मोहिमेत कर्जतकरांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला व हजारोंच्या संख्येने त्याची सहाय्य करण्यात आली. त्या साईडला.
गेल्या गेल्या आठवड्यामध्ये काँग्रेसचे नेते श्री राहुल गांधी यांनी केंद्र सरकारच्या निवडणुकीचा जो पर्दाफाश केला आणि त्यासाठी सहा महिने मेहनत घेऊन मोदी सरकारचे संपूर्ण फसवेगिरी उघडकीस आणली आणि त्यानंतर संसदेवर जेव्हा मोर्चा नेला त्यावेळेला त्यांनाच अटक करून मोदी सरकारने दडपशाही केली, त्याचा निषेध. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ईव्हीएम बंद करून मतपत्रिकेवर मतदान घ्यावं ही आमची यापुढील आग्रहाची मागणी राहील. आणि त्यासाठी आम्ही कर्जत शहरात तालुक्यातर्फे सह्यांची मोहीम चालू केलेली आहे आणि आपण बघत आहात की संपूर्ण बॅनर हा भरलेला आहे, संपूर्ण बॅनर हा भरलेला आहे. कर्जतकरांनी त्याला प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. राहुल गांधी जिंदाबाद.
आज ह्या कर्जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने केंद्र सरकारचा वोटिंग चोरीचा जो काय तमाशा चालू आहे त्याचा पर्दाफाश राहुल गांधींनी पूर्णपणे त्यांचा बट्ट्याबोळ केलेला आहे आणि तीनशे खासदार त्यांच्या विरोधात मोर्चा काढतायत आणि संपूर्ण मोर्चाला दाबण्याचं काम बॅरिकेड्स लावून अनेक खासदारांना अटक करण्याचा जो त्यांनी निंदनीय प्रकार केला त्याचा निषेध म्हणून अनेक काँग्रेस कमिट्या, ब्लॉक काँग्रेस कमिट्यातून या गोष्टीचा निषेध होत आहे. आणि आता त्याच्यावर आम्ही प्रत्येक मतदाराची स्वाक्षरी घेऊन कर्जतच्या टिळक चौकामध्ये आम नागरिकांनी स्वाक्षऱ्या करून मतदान चोरीच्या विरोधात आपला एक प्रकारचा निषेध नोंदवलेला आहे. आणि त्यामुळे कर्जत तालुका काँग्रेस कमिटी या संपूर्ण त्यांच्या फ्लॉप शोला मुंहतोड जबाब देत आहे.
काँग्रेस कमिटी संपूर्णपणे कार्यरत असून आणि ती काम याच्यापुढे अधिक जो जोमाने करणार, कारण चाललेला कारभार जो आहे तो हुकुमशहाच्या वाटचालीने आहे. मोदी यांनी या देशातल्या लोकांना वेठीस धरून हम करो से कायदा करून कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्याला कर्जमुक्त करू म्हणून मतं मिळवली आणि महाराष्ट्र सरकारने त्यांच्याही तोंडाला पानं पुसली. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना मताच्या गठ्ठ्यासाठी लाडकी बहीण योजना राबवून त्या योजनेचे आता तीन तेरा वाजवण्याच्या पाठीमागे ते आहेत. आता वारत वाटल तसे निकष लावून ती योजना फ्लॉप करण्याचा त्यांचा जो ढोंगीपणा आहे तोही जनतेच्या दरबारात उघडा पडलेला आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणूस की पूर्ण ज्ञा ज्ञात आहे त्याला की हा हे सरकार फसवे आहे. सत्तर वर्षात काँग्रेस पक्षाने अशाच पद्धतीने राज्य केलं असतं तर लोकांना सैरा वैरा पळावा लागला किंवा त्याच्या अंगावर कपडाही राहिला नसता. काँग्रेस कमिटीने तर आम माणूस केंद्रबिंदू मानून रोटी, कपडा आणि मकान या गोष्टीचा पाठपुरावा करून सामान्य माणसाला ऊर्जित अवस्था कशी प्राप्त होईल या पद्धतीचं काम केलेलं आहे. आणि याच्यापुढे आमचं समधर्म समभाव आणि या देशाची एकात्मता जोपण्याचं जोपासण्याचं काम आम्ही सातत्याने करू आणि निश्चितपणे आमचे नेते राहुलजी गांधी, अर्जुनरावजी खरगे या लोकांनी हिरिरीने सामान्य जनतेचा आवाज उठवून मोदी सरकारचे वाभाडे काढलेले आहेत. आपण सर्व सुज्ञ मतदारांनी किंवा शून्य सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी या गोष्टीमध्ये आम्हाला हातभार लावून यांचा पूर्ण पर्दाफाश केला पाहिजे एवढं या निमित्ताने मी सांगू चाहतो. आणि काँग्रेस कमिटी या गोष्टीचा निषेध नुसता करून थांबणार नाही, याच्या पुढे प्रत्येक आंदोलनात आमचा कार्यकर्ता हिरिरीने भाग घेईल एवढं मी आश्वासन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Maharashtra Majhala सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.